मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाअंतर्गत सुनगावात अंगणवाडीचा पोषण पंधरवाडा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प जळगाव जामोद अंतर्गत जामोद बीटचा मुख्यमंत्री शंभर दिवसपूर्ती आराखडा या कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी पोषण पखवाडाचे आयोजन बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुनगाव येथे दिनांक एप्रिल बावीस रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून डॉक्टर अपर्णाताई कुटे, प्रमुख पाहुणे संदीप कुमार मोरे गटविकास अधिकारी जळगाव जामोद पंचायत समिती, अध्यक्षस्थानी रामेश्वर अंबडकार सरपंच सुनगाव ग्रामपंचायत, कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्रमोद मानकर बालविकास प्रकल्प अधिकारी जामोद बीट पर्यवेक्षिका सौ रेखा वानखडे ग्रामपंचायत सदस्य योगिता कुरवाडे, लताताई तायडे शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे, शाळेचे मुख्याध्यापक राखोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून व फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यानंतर मान्यवरांचे शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देत स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला अंगणवाडी सेविकांनी पोषण आहाराचे महत्त्व माता पालकांना समजावे म्हणून विविध प्रकारचे स्टॉल या कार्यक्रमांमध्ये लावले होते. उपस्थित गरोदर माता व महिलांना आहाराविषयी आरोग्याविषयी सखोल असे मार्गदर्शन यावेळी डॉक्टर अपर्णाताई कुटे यांनी केले. कार्यक्रमाची रूपरेषा जामोद सर्कलच्या पर्यवेक्षिका रेखा जयदेव वानखडे यांनी सादर केली. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर याद्वारे अंगणवाडीतील सर्व कामे ऑनलाईन करावी लागतात. त्यामध्ये फोटोप्रमाणे व ई प्लस ई केवायसी झाल्याशिवाय मुलांना आहार वाटप करायचा नाही अशा शासनाच्या सूचनेनुसार अंगणवाडी सेविकांना आहार वाटपामध्ये पारदर्शकता यावी म्हणून फेशियल रेकग्निशन सिस्टमद्वारेच लाभार्थ्यांना टी एच आर वाटप करायचा आहे. तो अंगणवाडी सेविकांचा उत्साह वाढवा आणि इतर सेविकांना प्रेरणा मिळावी म्हणून एच आर एसचे काम शंभर टक्के झालेल्या सेविकांचा सत्कार डॉक्टर अपर्णाताई कुटे, गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, बालविकास प्रकल्प अधिकारी मानकर, सरपंच रामेश्वर अंबडकार व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सर्व आयोजन व नियोजन उत्कृष्ट पद्धतीने केल्याबद्दल जामोद सर्कलच्या पर्यवेक्षिका रेखा जयदेव वानखडे यांचा डॉन अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रास्ताविक जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका क्षीरसागर मॅडम यांनी केले तर संचालन अंगणवाडी सेविका चंदा चिंचोलकर यांनी केले. आभार अनुसया वडाळे यांनी मानले. कार्यक्रमाला एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका रेखा वानखडे, अर्चना वावगे, गीता मानगावकर, सुनीता वानखडे यासह जामोद बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच माता पालकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जळगाव जामोद प्रतिनिधी.